तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 23 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये भारी असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर ट्विस्ट असा असणार आहे की ऐश्वर्या मकरंदवरती प्रेम करते हे ती मकरंदला काही सांगू शकत नाही. तिच्या मनातल्या भावना तिला सांगाव्याशा वाटत असतात, पण ती लपवून ठेवत असते. मकरंदचं एका मुलीवरती प्रेम आहे, पण ती मुलगी कोण आहे याचा अंदाज घेण्याचा ती प्रयत्न करते. ऐश्वर्या चेष्टा मस्करीमध्ये मकरंदला प्रपोज करते, पण मकरंद तिला स्पष्टपणे नकार देतो आणि इथेच ऐश्वर्याचं मन दुखावलं जातं. तर इथे सुमित्राने वामनशास्त्रींना बोलवलेलं असतं. ती ऋषिकेशची पत्रिका दाखवते. वामनशास्त्री पत्रिका बघतात आणि ऋषिकेशच्या आयुष्यामध्ये एक मुलगी येणार आहे आणि ती मुलगी आल्यामुळे ऋषिकेशचं आयुष्य कसं बदलून जाणार आहे, ऋषिकेश किती चांगला होणार आहे याबद्दल सांगतात. तर आता हे कसं होतंय ते थोडक्यात पाहू. तर ऋषिकेशने घर सोडलंय हे मित्रांना समजतं. मित्र ऋषिकेशला आपल्या घरी घेऊन जायचं म्हणतात आणि त्याची व्यवस्थित सोय करायचं ठरवतात. ऋषिकेश मित्रांना सांगतो की नाही, मी तुमच्या घरी येणार नाही, तुमची मला मदत नको, मला पैसे कमवायचे आहेत आणि मला राहण्यासाठी एक रूम हवी आहे, तेवढी फक्त सोय करून द्या. मित्र ऋषिकेशची मदत करायला तयार असतात. तेवढ्यात तिथे सारंग आणि सौमित्र येतात. सारंग, सौमित्र यांनी ऋषिकेशच्या राहण्याची आणि कामाची व्यवस्था केलेली असते. ऋषिकेशला जानकीच्या चाळीमध्ये राहण्यासाठी एक रूम मिळालेली असते आणि मित्रांच्या मदतीने, सारंग, सौमित्र यांच्या मदतीने गॅरेजवर कामसुद्धा मिळतं. ऋषिकेश सौमित्रला सांगतो, सौमित्र, आता तू घरात मोठा आहेस, त्यामुळे नानांची, आईंची आणि माझ्या सारंगची काळजी तू घ्यायचीस. सौमित्र ठीक आहे म्हणतो. ऋषिकेश ठरवतो की आता काहीतरी चांगलं करून दाखवायचं, नाव पैसा कमवायचं आणि नानांना आपल्या पायावरती उभं राहून दाखवायचं. तर इथे जानकी घरी येते. मकरंदचं जे आज दिवसभरातलं वागणं होतं, जे विचित्र वागणं होतं, ते तिला सारखं आठवत असतं. मकरंद एवढा का पॉझिटिव्ह होतोय, एवढा का वेड्यासारखा होतोय, या सगळ्याचा अंदाज काही तिला लागत नाही. जानकी पुन्हा पुन्हा मकरंदचा विचार करते आणि घरात जाते. तर इथे मकरंदला सयाजीने घरी बोलवून घेतलेलं असतं. सयाजी, ऐश्वर्या मकरंदचं तोंड भरून कौतुक करतात. मकरंदला कळत नाही की हे सगळं काय चालू आहे. सयाजीने पेढे आणलेले असतात. सयाजी मकरंदला पेढे खाऊ घालतो आणि मकरंदला सांगतो की मकरंद, तुझ्यामुळे त्या ऋषिकेशच्या घरी मोठा धमाका झालेला आहे. मकरंद विचारतो, कसला धमाका? सयाजी सांगतो की अरे, त्या नानाच्या घरी त्या नानाची इज्जत गेली, पैसे मागायला दारावरती लोकं आली, त्यांनी ऋषिकेशला नावं ठेवली, नानाचा पैसा गेला, इज्जत गेली आणि ऋषिकेश घरी आल्यावरती नानाने ऋषिकेशच्या कानाखाली मारून त्याला हकलून सुद्धा लावलं. सयाजी एवढं सगळं सांगून ऐश्वर्या, मकरंद यांचं कौतुक करतात. ऋषिकेशची एवढी सगळी वाट लागली हे ऐकून मकरंदला पण एकदम छान वाटतं. ते सगळेजण आनंद सेलिब्रेट करत असतात. तर इथे जानकी घरी पोहोचते आणि स्वयंपाकाला लागते. प्रिया तिच्याकडे येते आणि तिला स्वेटर विणायला शिकवायला सांगते. जानकी प्रियाला स्वेटर विणवायला शिकवते, पण प्रियाला या सगळ्यामध्ये काही इंटरेस्ट वाटत नाही. ती उठून निघून जाते. जानकी स्वेटर विणत असते आणि तेवढ्यात ऋषिकेशची चाळीमध्ये एंट्री होते. जानकी ऋषिकेशला बघते आणि दोघांमध्ये भांडणं होतात. या भांडणामध्ये जानकीला कळतं की ऋषिकेश आपल्या शेजारच्या रूममध्येच राहायला आलाय. जानकी, ऋषिकेश आपापल्या रूममध्ये निघून जातात.
तर इथे सुमित्राला ऋषिकेशची खूप काळजी वाटत असते. सौमित्र, सारंग घरी येतात आणि सुमित्राला सांगतात की ऋषिकेशची काही काळजी करू नको, त्याच्या राहण्याची आणि त्याच्या कामाची व्यवस्था झाली आहे. सुमित्रा म्हणते, पण त्याच्या जेवणाचं काय? त्याला भूक लागल्यावरती काही सुचत नाही. सारंग म्हणतो, आई तू आहेस ना, तू छानसा डबा बनवून दे आणि आमच्याकडे डबा दे, आम्ही लगेच तो डबा पोहोचवून देतो. सुमित्राला ही आयडिया आवडते आणि ती लगेच ऋषिकेशसाठी डबा बनवायला जाते. तर इथे ऋषिकेश रूममध्ये येतो. एवढा सगळा कचरा बघून त्याचं डोकं फिरतं. तो ठरवतो की आता काहीतरी आपल्याला करायचंच आहे ना, मग इथूनच सुरुवात करायला हवी. ऋषिकेश साफसफाई करायला सुरुवात करतो. जेवढा कचरा जमा झालेला आहे तो सगळा कचरा तो बाहेर नेतो आणि समोर फेकून देतो. जानकीने नुकतीच रांगोळी काढलेली असते. जानकी रांगोळी काढून उठते आणि समोरून तिच्या अंगावरती कचरा येऊन पडतो. जानकी ऋषिकेशकडे बघते. ती ऋषिकेशला खूप ओरडते. दोघांमध्ये भांडणं होतात. त्या दोघांची भांडणं चालू असताना काका भांडणं थांबवायला येतात, पण ते दोघं काही थांबत नाही. ऋषिकेश भांडण मिटवण्यासाठी तो सगळा कचरा आणि रांगोळी सगळं उचलतो, कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकतो आणि आतमध्ये निघून जातो. काका जानकीला म्हणतात, अगं ह्याला मी कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, पण हा कोण आहे हे आता आठवत नाहीये. मी ह्याची सगळी माहिती काढतून तुला सांगतो. जानकी विचार करते. तिला वाटतं की काका याला ओळखतायत म्हणजे हा नक्कीच गावगुंड असावा. जानकी ऋषिकेशचा विचार करते आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर 23 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये की सुमित्रा ऋषिकेशला फोन लावते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश जेवणाची अजिबात काळजी करू नको, रोज मी सारंगकडे तुला गरमागरम डबा पाठवत जाईल. ऋषिकेश ठीक आहे म्हणतो. नाना त्या दोघांचं बोलणं ऐकतात. नाना तो फोन हिसकावून घेतात आणि ऋषिकेशला ओरडतात. ते ऋषिकेशला म्हणतात, स्वतःच्या जीवावरती स्वतःचं पोट भरता येत नसेल ना तर तू आयुष्यात काही करू शकत नाही. ऋषिकेशला नानांचं बोलणं टोचतं. ऋषिकेश म्हणतो, मला डबा वगैरे काही पाठवू नका, माझं मी बघीन काय करायचंय. ऋषिकेश फोन ठेवतो आणि मनात म्हणतो, नाही नानांना मला त्रास द्यायचा आहे ना, देऊ देत, आता मी पण दाखवतो मी काय काय करू शकतो. ऋषिकेशला खूप भूक लागलेली असते. पोट कसं भरायचं या विचारात तो असतो आणि चाळीत भेळवाला येतो. ऋषिकेश भेळवाल्याकडे जातो आणि 5 भेळ घेतो. ऋषिकेश भेळ घेतो आणि आतमध्ये येतो. जानकी म्हणते, बाप रे, चाळीमध्ये भस्मासूर आला वाटतं. ऋषिकेश काही बोलत नाही. तो आतमध्ये जातो आणि भेळ खातो. तर इथे सुमित्राने वामनशास्त्रींना बोलवलेलं असतं. वामनशास्त्री सांगतात की ऋषिकेशच्या आयुष्यामध्ये आता एक मुलगी येणार आहे आणि आता ऋषिकेश तुम्हाला राक्षसी वृत्तीचा वाटतोय ना, ती मुलगी आल्यानंतर तो राम होणार आहे. सुमित्राला हे ऐकून एकदम चांगलं वाटतं. तर इथे ऐश्वर्या मकरंदला म्हणते, मकरंद अरे तू ज्या मुलीच्या प्रेमात आहे ना ती मुलगी वेळ हातातून निघून जाईल हा. त्यासाठी मनात जे आहे ना त्या मुलीला सांगून मोकळा हो, नाहीतर मनात फक्त गिल्ट राहील. ऐश्वर्या मकरंदच्या मनाचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करते. मकरंदच्या मनात तिच्याविषयी प्रेम आहे का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करते, पण मकरंद काही अंदाज लावू देत नाही. ऐश्वर्या ठरवते की मकरंदला प्रपोज करायचं आणि त्याच्या मनाचा अंदाज घ्यायचा. ऐश्वर्या गुडघ्यावर बसून त्याला फुलं देते आणि त्याला प्रपोज करते, पण मकरंद स्पष्टपणे नकार देतो. ऐश्वर्या इथेच दुखावली जाते.